सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. 4 ऑगस्ट 2024ला आषाढ अमावस्या, दिवे धुवायची अमावस्या आहे आणि दुसऱ्या दिवसापासून 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिना श्रावणी सोमवार व्रताला सुरुवात होत आहे. मनुष्याला म्हणजे आपल्याला वर्षभरात कुठले उपवास तापास व्रत वैकल्य नाही जमलं तरी चालेल, पण प्रत्येकाने श्रावणी सोमवार अवश्य हे व्रत उपवास अवश्य करावे. आता काही गर्भवती महिला असतील, आजारी व्यक्ती असतील, अशक्त व्यक्ती असतील, त्यांनी उपवास नाही केले, फक्त व्रत केलं, भोलेनाथांची शिवशंकरांची मनापासून तांब्याभर पाणी एक बेलपत्र वाहून पूजा केली तरी चालेल. तुम्ही उपवास नाही केले तरी चालेल, पण ज्यांना उपवास जमतात, व्रत जमतं, त्यांनी अवश्य करायचं आहे. वर्षातलं सर्वात मोठं व्रत म्हणजे श्रावणी सोमवारचं व्रत असतं. चातुर्मासात भगवान विष्णू झोपी जातात आणि संपूर्ण सृष्टीचा कारभार हा भगवान भोलेनाथांकडे असतो. म्हणून भगवान भोलेनाथांना शिवशंकरांना प्रसन्न करणारी सेवा कोणती, तर ती सेवा म्हणजे श्रावणी सोमवारचं व्रत वैकल्य उपवास तापास करून आपण भगवान शंकरांना प्रसन्न करू शकतो. म्हणून हे 5 सोमवार तरी आपल्याला व्रत अवश्य करायचं आहे. आता व्रत करताना मनाने आणि शरीराने शुद्ध राहायचं आहे. मांसाहार या महिनाभर आपल्याला टाळायचा आहे. आता सकाळी लवकर उठायचं. प्रत्येक श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं. आपल्या घरात महादेवांची शिवपिंडी असेल, शिवशंकरांची, त्याच्यावर सुद्धा आपल्याला जल पाण्याने, स्वच्छ पाण्याने, दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. आणि हो, मंदिरात सुद्धा आपल्याला पाचही सोमवार आपल्याला मंदिरात सुद्धा जायचं आहे. मुलं येत असतील बरोबर, त्यांना सुद्धा घेऊन जा. आता खूप गर्दी असेल अशा ठिकाणी तुम्ही नाही नेलं लहान लेकरांना तरीही चालेल, पण तुम्ही अवश्य तुमच्या घराजवळील शिव मंदिरात अवश्य जायचं आहे. जाताना बरोबर पंचामृत, दूध किंवा पाणी, स्वच्छ पाणी तर अवश्य न्यायचंच आहे. पाण्याने, स्वच्छ पाण्याने जरी तुम्ही अभिषेक घातला आणि एक बेलपत्र शिवशंकरांना अर्पण केलं तरीही ही उच्च कोटीची सेवा श्रावणातील मानली जाते. ज्यांना काहीच जमत नाही तर त्यांनी तांब्याभर पाणी, स्वच्छ पाणी शिवपिंडीवर अगदी मनापासून अभिषेक घालायचा आहे आणि एक बेलपत्र, त्या बेलपत्राच्या प्रत्येक पानावर चंदनाचं बोट लावायचं आणि तो उलटा म्हणजे चिकना भाग पिंडीवर, शिवपिंडीवर आला पाहिजे. अशा पद्धतीने कधी पण शिवशंकरांना बेल अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहे, फळं अर्पण करायची आहे. आता श्रावणी सोमवार सुरू करताना पहिला श्रावणी सोमवार असेल, प्रत्येकाने एक नारळसुद्धा शिवशंकरांना अर्पण करायचा आहे. आणि जेव्हा आपण पाचव्या सोमवारी श्रावणी सोमवारची सांगता करू, उद्यापन करू, पाची सोमवार करताना कधी पण संकल्प करून हे पाची सोमवार करायचे आहे. आपण उपवास धरला, श्रावणी सोमवार सुरू केलेले असं करू नका. तुम्ही श्रावणी सोमवार करताना कधी पण कोणी पण पुरुष असो महिला असो, श्रावणी सोमवार करताना आपण घरात तर आपल्या शिवपिंडीचा अभिषेक करतो, पूजा अर्चा करतो, पण महादेवांच्या मंदिरात जायचं, तिथं बसायचं शांत, आपली पूजा करण्याच्या अगोदर आपल्या उजव्या हातात पाणी घ्यायचं, त्यात फुलं अक्षता टाकायची आणि भगवान शंकरांना आपण संकल्प करायचा की शिवशंकरजी महादेवा, मी तुमचे 5 सोमवार श्रावणी सोमवारचं व्रत आजपासून सुरू करत आहे. तुमचं नाव बोला, तुमची काही इच्छा असेल, संकट असेल, भोलेनाथांना बोलून दाखवा. तसं तर भोलेनाथांना भोले भंडारींना बोलायची काही गरज नाही, पण संकल्प करताना आपली इच्छा सांगायची आणि ते पाणी आपण शिवपिंडीच्या जरा कोपऱ्याला बाजूला टाकून द्यायचं आहे. म्हणजे तुमचा संकल्प झालेला आहे. तुम्ही ते पाणी एखाद्या तामणात सोडलं आणि नंतर तुम्ही एखाद्या झाडाला वगैरे घालून दिलं तरीही चालेल, पण ते पाणी तुळशीला मात्र घालायचं नाही. आपण जेव्हा स्वामींचा संकल्प करतो, आपण जेव्हा विष्णूंचा संकल्प करतो, ते पाणी तुम्ही तुळशीला घातलं चालेल, पण जेव्हा भोलेनाथांसाठी तुम्ही संकल्प करत असाल तर ते पाणी बेलाच्या झाडाला वगैरे किंवा प्राजक्ताचं झाड असेल तुमचं किंवा इतर झाडांना तुम्ही घातलं चालेल, पण तुळशीला घालू नका. अशा पद्धतीने 5 सोमवारचा तुम्हाला संकल्प करून घ्यायचा आहे. अगदी साधा सोपा चमचाभर पाणी हातात घ्या, तुमची इच्छा बोला आणि ते पाणी तामणात सोडायचं आहे आणि मग महादेवांची पूजा सुरू करा. पहिल्या सोमवारपासून पहिल्या सोमवारी एक नारळ मात्र अवश्य अर्पण करायचा आहे. महादेवांच्या मंदिरात बसून शांततेत पूजा करायची आहे. लोटाभर पाणी आणि एक बेलपत्र सुद्धा भोले भंडारींना खूप अतिशय प्रसन्न करतं. आपली झोळी भरभरून भोले भंडारी भरून देतात, तुमच्या इच्छा त्वरित पूर्ण करतील. पण उपवास तापास व्रत वैकल्य करताना शुद्ध मनाने करा. कुणाविषयी वाईट भावना ठेवून अजिबात व्रत करू नका, नाहीतर या व्रताचा कुठलाही तुम्हाला फायदा दिसून येणार नाही. आणि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवायचा मंत्र जपायचा आहे. महिनाभर तुम्हाला येता जाता उठता बसता ओम नमः शिवायचा मंत्र जपायचा आहे. आता महिनाभर आपल्याला शिवलीलामृतातील 11वा अध्याय रोज पठण करायचा आहे. आता ज्यांच्याकडं पोथी नाही त्यांनी यूट्यूबवर लावून दिला, ऐकला किंवा वाचला तरीही चालेल. महिनाभर तरी अवश्य करा. आता ज्यांना कामानिमित्त अजिबात वेळ मिळत नाही त्यांनी पाची सोमवार तरी हा एक अध्याय शिवलीलामृतातील 11वा अध्याय आपल्याला दर सोमवारी सकाळी किंवा संध्याकाळी अवश्य पठण करायचा आहे. मंदिरात बसून पठण केला तर अतिशय उत्तम, पण नाही तिथं बसता आलं तुम्हाला, गर्दी असते, श्रावण सोमवार असतात, प्रत्येक व्यक्ती भोले भंडारी शिवशंकरांच्या दर्शनाला जाते. तुम्ही घरी जरी हा अध्याय पठण केला, संपूर्ण शिवलीलामृत ग्रंथ पठण करण्याचं तुम्हाला फळ मिळणार आहे. अवश्य हा 11वा अध्याय पठण करा. जीवनात कितीही दुःख, संकट, चिंता असू दे, मुलांविषयी चिंता असू दे, तुम्ही लग्न कार्यात, तुमच्या लेकरांच्या लग्न कार्यात जर अडीअडचणी येत असतील, ग्रहदोष, कुंडलीत दोष असतील तर आईने जरी हा उपाय केला, तुम्ही 5 सोमवार मुला मुलींनी सुद्धा 5 सोमवारचं व्रत करा आणि आईने शिवलीलामृतातील, आईने किंवा वडिलांनी किंवा मुला मुलीने जरी पठण केला, शिवलीलामृतातील 11वा अध्याय अवश्य पठण करायचा आहे. न चुकता महिनाभर तर मी म्हणेल अवश्य पठण करा किंवा महिनाभर यूट्यूबला लावून द्या सकाळी सकाळी आणि हा अध्याय ऐकायचा आहे, श्रवण अवश्य करा. ज्यांना काहीच नाही जमत त्यांनी ही तरी सेवा अवश्य करा. 5 सोमवार तरी आपल्याला हा अध्याय अवश्य पठण करायचा आहे. त्याचबरोबर उपवास करताना, आता उपवास सगळेच करता असं नाही, ज्यांना जमेल त्यांनी उपवास करा. मी म्हटलंच, गरोदर महिला असतील, आजारी अशक्त व्यक्ती असेल त्यांनी फक्त व्रत करायचं आहे, उपवास नाही केला तरी चालेल. कुमारिका मुली असतील, ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येत असतील त्यांनी अवश्य मुलींनी हे व्रत अवश्य 5 सोमवारचं व्रत अवश्य करा. 5 सोमवार होण्याच्या आत, तुमचं उद्यापन होण्याच्या आत तुमचं लग्न ठरलेलं असेल, हे श्रावणी सोमवारचं इतकं फळ देऊन जातं, हे व्रत अवश्य करायचं आहे. आता सोमवारी व्रत करताना चुकून सुद्धा काळ्या डार्क निळ्या रंगाचे कपडे घालू नका. तुम्हाला पांढऱ्या, स्वच्छ पांढऱ्या रंगाचे कपडे घालता आले तर अवश्य मी म्हणेल पांढऱ्या रंगाची साडी, पांढऱ्या रंगाचा कुर्ता, पांढऱ्या रंगाचा ड्रेस अवश्य परिधान करा आणि मग तुम्ही महादेवांची पूजा करायला गेला तरीही चालेल. काळे निळे कपडे घालू नका, अजिबात नाही, तुमचं व्रत सफल होणार नाही. काळा कपडा अजिबात अंगावर परिधान करू नका. पांढरे स्वच्छ कपडे, त्यावर पिवळी बॉर्डर वगैरे असली अशी साडी जरी तुम्ही परिधान केली तरीही चालेल. महिलांनो, श्रावण महिना सुरू होताच हिरव्या बांगड्या तुम्हाला हातात घालायच्या आहेत. ज्या आधीच्या असतील तुटलेल्या फुटलेल्या त्या काढून टाका आणि हिरव्या किंवा लाल बांगड्या तुम्ही अवश्य घालायच्या आहे. सौभाग्य प्राप्त होईल तुम्हाला. त्याचबरोबर आपण श्रावणी सोमवारचं व्रत करतो तर फळ खाऊन, फळ, दूध, दही किंवा मावा वगैरे खाऊन तुम्ही उपवास करू शकतात, पण भगर या उपवासात भगर मात्र अजिबात खाऊ नका. एकादशीचं व्रत वगैरे आपण करतो तेव्हा भगरीचे पदार्थ खातो, पण श्रावणी सोमवार, महाशिवरात्र, शिवशंकरांचे जेव्हा व्रत उपवास करतो तेव्हा भगर हे अन्न चालत नाही, म्हणून ते खाऊ नका. त्याचबरोबर पहिला श्रावणी सोमवार या 5 ऑगस्ट 2024ला आलेला आहे. पहिल्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तांदूळ. घरातले 4 व्यक्ती असतील तर 4 मूठ तांदूळ आपल्याला शिवपिंडीवर प्रत्येकाने प्रत्येकाने शिवामूठ अर्पण करायची आहे तांदूळाची. दुसरा श्रावणी सोमवार 12 ऑगस्टला आलेला आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे तीळ. तिसरा श्रावणी सोमवार हा 19 ऑगस्टला नारळी पौर्णिमेला रक्षाबंधन या सणाला आलेला आहे. तिसऱ्या सोमवारची शिवामूठ आहे मूग. बघा किती छान योगायोग आलेला आहे. सणावाराला श्रावणी सोमवार आलेला आहे. चौथा श्रावणी सोमवार हा 26 ऑगस्टला श्री कृष्ण जयंतीला. बघा ह्या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा रात्री 12 वाजता आपण पूजन करणार आणि सकाळी आपल्या भगवान शिवशंकरांची पूजन. असा योगायोग पुन्हा नाही, दोन्ही देवांची पूजा आपल्या हातून घडणार आहे. चौथ्या श्रावणी सोमवारी अवश्य हे पाचही श्रावणी सोमवार अवश्य करा, तुमची कुठलीही इच्छा ताबडतोब पूर्ण होईल. त्याचबरोबर चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ आहे जवस. आणि पाचवा श्रावणी सोमवार 2 सप्टेंबरला पोळा या सणावर आलेला आहे आणि त्याचबरोबर सोमवती अमावस्यासुद्धा आहे. सोमवती अमावस्येला जी व्यक्ती भगवान शंकरांना तांब्याभर पाण्याने अभिषेक करते, बेलपत्र अर्पण करते, ती व्यक्ती आयुष्यात सुखी समाधानी होते. अकाली मृत्यू, अकाली संकटांपासून त्या व्यक्तीचं कायम भगवान शंकरजी कायम रक्षण करतात. पाची सोमवारी आपल्याला संपूर्ण शिव परिवाराची पूजा करायची आहे. म्हणजे आधी गणपती बाप्पाला नमस्कार करा, गणपती बाप्पाला दुर्वा फूल अर्पण करा, नंतर महादेव, माता पार्वती, कार्तिकेय, सर्व शिव कुटुंबाची आपल्याला पाची सोमवारी पूजन करायचं आहे. पहिल्या सोमवारी संकल्प करायचा आहे आणि पहिल्या सोमवारी आपल्याला शिवपिंडीजवळ म्हणजे महादेवांच्या मंदिरात एक नारळ अर्पण करायचा आहे आणि पाचव्या सोमवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापन काय करायचं, एखादं नारळ तुम्ही महादेवांच्या मंदिरात अर्पण करा. कुणी गरीब व्यक्ती असेल एखाद्या वेळेचं त्या व्यक्तीला भोजन करायला द्या. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. ताबडतोब तुमचे पाची सोमवारचं व्रताचं फळ तुम्हाला मिळेल. पाचव्या सोमवारी शिवामूठ आहे सातू. हे पाची सोमवार श्रावणी पाची सोमवार आपल्याला करायचे आहे आणि महिनाभर आपल्याला शिवलीलामृतातील एक अध्याय म्हणजे 11वा अध्याय पठण करायचा आहे. किंवा महिलांनो, आपण कामात असतो, सकाळी तुम्ही यूट्यूबवर लावून दिला आणि ऐकत ऐकत तुम्ही काम जरी केलं पण ते आपण श्रवण करतो हेच मोठं भाग्य. तुम्ही ऐकलात तरीही चालेल.
प्रत्येक श्रावणी सोमवारी एक तुपाचा दिवा आणि 2 कापूरवड्या महादेवांच्या मंदिरात अवश्य घेऊन जा. आपल्या मनातील इच्छा मुलांसाठी, घरादारासाठी, पतिदेवांसाठी, आपल्या सुख समाधानासाठी, सुख सौभाग्यासाठी महादेवांसमोर प्रत्येक श्रावणाच्या सोमवारी महादेवांसमोर एक तुपाचा दिवा आपण लावून द्यायचा आहे. आणि त्याचबरोबर कापूरसुद्धा महादेवांना कापूर आरती खूप खूप प्रसन्न करते, म्हणून कापूर आरती अवश्य करायची आहे. घरातसुद्धा श्रावणी सोमवारी, पाचही श्रावणी सोमवारी आपल्याला घरातसुद्धा कापूर आरती करायची आहे. आणि मंदिरात जाल तर कापूर बरोबर घेऊन जा. गर्दी असेल, नुसतं कापूर आरतीने ओवाळलं तुम्ही महादेवांना तरीही चालेल. नंतर सर्वांनी ती कापूर आरती घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही साधी सोपी सेवा, तांब्याभर पाणी, एक बेलपत्र जरी तुम्ही अर्पण केलं, तुम्ही खूप त्रासात असाल, घरात खूप पती पत्नीमध्ये वाद होत असतील तर महादेवांना प्रत्येक सोमवारी मधाने, आधी स्वच्छ पाण्याने, नंतर मधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. पती पत्नीमधील वाद मिटतील, घरात सुख शांतता येईल. तुम्हाला जर खूप त्रासात असाल, शत्रुपीडा होत असेल तर दर सोमवारी आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा महादेवांना अभिषेक घालायचा आहे. आता तुम्ही खूप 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 त्रासात असाल तर मग काय करायचं, मोहरीचं तेल, आधी स्वच्छ पाणी, नंतर मोहरीचं तेल, नंतर पुन्हा स्वच्छ पाणी, पुन्हा पंचामृत, नंतर स्वच्छ पाणी असा अभिषेक करायचा आहे. तर तुमच्या आयुष्यातील सर्व सर्व संकट दूर होईल. तुम्ही स्वच्छ तांब्याभर पाणी जरी महादेवांना अर्पण केलं, महादेव भोले भंडारी आहे, प्रसन्न होतील. आणि बेलपत्र खूप प्रसन्न करतं महादेवांना. प्रत्येक श्रावणी सोमवारी तुम्हाला 108 बेलपत्र किंवा 11, 21, 5 किंवा 1 बेलपत्र तुम्ही महादेवांना अर्पण करायचं आहे. पती पत्नीने मिळून जोडीने जरी पूजन केलं तरी तुम्हाला सुख सौभाग्य प्राप्त होईल. तुमच्या मनातल्या सर्व सर्व इच्छा पूर्ण होईल. वर्षभरात कुठलं व्रत वैकल्य नाही जमलं तरी पाची सोमवारचं व्रत अवश्य करायचं आहे. नक्की करा, सर्वांनी करा. शिवलीलामृतातील एक अध्याय म्हणजे 11वा अध्याय जरूर पठण करा.